आजच्या बोधकथेचे नाव आहे चिंटू आणि जादूचा चष्मा. खूप खूप वर्षापूर्वी एका सुंदरशा गावात चिंटू नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. चिंटू अतिशय हुशार होता, पण त्याला एक मोठी सवय होती. तो सगळ्या गोष्टींमध्ये नेहमी चुका शोधायचा. आईने चविष्ट जेवण बनवलं तरी त्याला काहीतरी कमी वाटायचं. शाळेत शिक्षकांनी छान शिकवलं तरी तो म्हणायचा, हे तर मला आधीच माहिती होतं. मित्रांनी खेळायला बोलवलं तरी तो म्हणायचा, हा खेळ खूप बोर आहे. एक दिवस शाळेत जात असताना रस्त्यात चिंटूला एक म्हातारा भेटला. त्याच्या डोळ्यावर चमचमणारा एक विचित्र चष्मा होता. म्हाताऱ्याने विचारलं, काय रे चिंटू, तू इतका उशीर का केलास? चिंटू चकित झाला. तुम्हाला माझं नाव कसं माहीत? म्हातारा हसून म्हणाला, मी एक जादूगार आहे आणि मी तुला एक भेट देणार आहे. चिंटू थोडा घाबरला, पण उत्सुकतेने त्याने विचारलं, कसली भेट? म्हाताऱ्याने त्याला तो चष्मा दिला आणि म्हणाला, हा आहे जादूचा चष्मा. हा घालशील तर तुला सगळ्यांच्या चांगल्या गोष्टी दिसतील. पण एक अट आहे, जर तू याचा गैरवापर केलास तर चष्मा आपोआप गायब होईल. चिंटूने चष्मा डोळ्याला लावला आणि जादू घडली. आईच्या जेवणात त्याला त्या दिवशी पहिल्यांदाच प्रेमाची चव जाणवली. शाळेत शिक्षकांनी शिकवलेली गोष्ट त्याला नव्याने समजली. मित्रांचे खेळ त्याला खूप मजेशीर वाटले. हळूहळू चिंटूचं वागणं बदलायला लागलं. तो सगळ्यांमध्ये चांगलं पाहू लागला. मैत्री वाढायला लागली. आई बाबा खुश झाले. शिक्षक त्यांचं कौतुक करू लागले. एक दिवस त्याने चष्मा न घालता बाहेर पडायचं ठरवलं. पण आश्चर्य म्हणजे त्याला सगळं तसंच चांगलं वाटायला लागलं. आता त्याला चष्म्याची गरजच उरली नव्हती. तो परत म्हाताऱ्याच्या शोधात गेला, पण तो कुठेच सापडला नाही. फक्त एका झाडाखाली एक चिठ्ठी होती. जेव्हा तू जगाकडे चांगल्या नजरेने पाहू लागलास, तेव्हा तुला जादूची गरजच उरली नाही. खरी जादू तुझ्या मनातच होती. तर दृष्टी बदलली की सृष्टी बदलते. आपण जर चांगलं पाहू लागलो तर आपल्याला सगळीकडे चांगुलपणाच दिसू लागतो.